महाशिवराज निमित्त आणि कुंभेश्वर देवाच्या यात्रे यात्रेनिमित्त मौजे नागाचे कुमटे जिल्हा सातारा या ठिकाणी ओपनचं मैदान या ठिकाणी संपन्न झालं एकोणयामध्ये सत्तेचाळीस फेरे झाले सात सेवी झाले आणि एक फायनल झाला या सर्व या ठिकाणी सकाळपासून ज्या लढती झाली त्या लढकीचा या ठिकाणी निकाल या ठिकाणी सर्वांच्या समोर या ठिकाणी जाहीर केला जातोय भव्य आणि दिव्य मैदानाचा या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन वरून धावली गाडी जगदाळे जोरस पुसेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली जगदा जगदाळे चोरस पुसेगाव आणि अनिल काल बुधवली आवडवाडी यांचा बाजा पळाला आणि त्याच्या जोडीला पर्शीकर सुलतान पळाला हे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी भव्य आणि कोंबेश्वर केसरी दोन हजार चोवीस चा मैदान या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांका सहा वर्धा गाडी हर्षवर्धन भोसले पुसेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहा नंबर आला सुंदर गाडी पळाली हर्षवर्धन भोसले पुसेगाव यांचा सोन्या आणि त्याच्या दोरीला करावाग करार लेखी पळाला हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले भव्य आणि कुमटेकरांचा कुंभेश्वर केसरी मैदान या मैदानातील अधिकारी पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून गाडी महालक्ष्मी बचान नियती बिमरा रामस्वाडी या गाडीचा एक नंबर या ठिकाणी पंचम क्रमांकाला सुंदर गाडी पळाली श्री महालक्ष्मी प्रसन्न नियती बिमराव भूटकर रामस्वाडी यांचा सूर्य पळाला आणि त्याच्या जोडीला प्रमोद सेट गुले पाटील मोहम्मदवाडी पुणे आणि माकार मातार्जुन बोडोज यांचा पक्ष आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी भव्य आणि मैदानातील चार नंबरचे मानकरी चौथ्या क्रमांकाचे मानकरी क्रमांक कर चार वर गाडी आई तुझा प्रसन्न सौभाग्य होती अंकिता रणजित निंबाळकर तावडी पलटण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांका सुंदर गाडी पळाली आई तुझा भाऊ प्रसंग सौभाग्य सो, होती अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठन भूतकरांचा सा पळाला आणि त्याच्या जरी संतोष सेट्टीकर मादलमुट्टी चितळी यांचा मल्हार पळाला आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी तृतीय क्रमांकाचे मानकरी त्याच क्रमांक पाच वरून गाडी कैलासवासी मुली पैलवान वरुड यांच्या गाडीच्या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये तीन नंबर आला सुंदर गाडी पाहली सुधीर वाघमारे मुंबई पोलीस गायकवाड यांचा चेलर चितू गायकवाड यांचा चेलर पाहला आणि त्याचे जवळ पाहिजे पोतले यांचा भारतपणाला या आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाच्या मानकरी दोन नंबरचा या ठिकाणी तटीची लढत भारत झेंडा जवळचे झेंडा पंच या ठिकाणी बैलगाडी मालकांच्या ठिकाणी गैरसमज झाले होते कमिटीने या ठिकाणी दूर केले आणि या ठिकाणी जो निकाल होता तोच निकाल ठेवलेला आहे आजच्या मैदाना मैदानातील या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक कर, तीन वरून धावली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुजगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सुंदर गाडी पळाली नाथसाहेब साहेब प्रसंग मोहील शेट सुजगाव आर्नव सेठ चालूके सचिन शेड घरात वरचे यांचा सस्तमे अष्टमे हिंद केसरी पका आणि त्याच्या जोडी आपल्याला सोरा बनवले कलिल खेडकरांचा मानक्या आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी कुंभेश्वर या ठिकाणी एक मानकरी त्रास क्रमांक वाघवली बॉ या गाडीचा आजच्या मैदाना प्रथम क्रमांक आला सुंदर गाडी पगाली भरनाथ पासून बापूसाहेब पाडे वाघवली उमेदचे हरभळे आणि समूह आणि त्याच्या सतीश बापू शिंदे प्रथम क्रमांकाचे मांडतरी मार्कांचा चालकांचा आर्थिक हार्दिक अभिनंदन आणि सच स्वागत